महेश माने यांच्या वाढदिवसानिमित्त बक्षीहिप्परगे इथं नागरी सत्कार करण्यात आला. देशाच्या भवितव्यासाठी ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या पाठीशी जनतेनं खंबीरपणे उभं राहावं असं आवाहन मान्यवरांनी केलं.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे सोलापूर जिल्हा ग्रामीण प्रवक्ता तथा कार्यालयीन सरचिटणीस महेश माने यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त विविध क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी त्यांच्यावर अभिष्टचिंतनाचा वर्षाव केला. दरम्यान दक्षिण सोलापूर तालुक्यातील बक्षीहिप्परगे इथं त्यांच्या नागरी सत्कार सोहळ्याचं यानिमित्तानं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते बळीराम साठे हे होते, तर विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख अमर पाटील, दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष तथा लवंगीचे सरपंच संगमेश बगले पाटील, शहर अध्यक्ष मंगळवेढा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार चंद्रकांत कोंडूभैरी, कार्याध्यक्ष मंगळवेढा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार माणिक गुंगे, सरपंच बक्षीहिप्परगे अंकुश माने, उपसरपंच मनोज महाडिक, युवा उद्योजक बाबासाहेब माने, सामाजिक कार्यकर्त्या मनीषा महेश माने यांच्यासह अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवरांनी महेश माने यांचा यथोचित सत्कार केला. प्रारंभी सामाजिक कार्यकर्त्या मनीषा माने यांनी प्रास्ताविक केलं.
पण ही व्यक्ती जेव्हा कष्ट करत असते किंवा इतरांचं काही काम करत असते तेव्हा ह्या व्यक्तीला स्वतःची भूक लागत नाही, संसार लागत नाही आणि स्वतःच्या तब्येतीचा विचार नसतो. पण इतकं रात्रंदिवस कष्ट करणारी ही जी व्यक्ती आहे, मी खरंच स्वतःला नशीबवान समजते की मला असा नवरा मिळालेला आहे. आणि मी खरं सांगते की सर्व गुण संपन्न व्यक्ती माझ्या आयुष्यात आलेला आहे. या व्यक्तीसारखा एक नवरा, या व्यक्तीसारखा एक पुरुष असणं माझ्या आयुष्यामध्ये ही माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि एक बायको म्हणून मी त्यांना शब्द देते, आज त्यांचा वाढदिवस आहे, मी त्यांना असं सांगेन की जोपर्यंत माझा शेवटचा श्वास आहे मी तुम्हाला कुणासमोरही झुकू पण देणार नाही, वाकू पण देणार नाही. तुमचा जन्म हा फक्त लढण्यासाठी झालेला आहे आणि ह्या लढाईमध्ये मी कायम माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सोबत असेल. माझा श्वास जोपर्यंत आहे तोपर्यंत तर मी शरीराने असेल आणि ज्या क्षणाला माझा श्वास बंद झालेला असेल त्या क्षणाला जोपर्यंत महेश मानेंचा श्वास शेवटपर्यंत आहे तोपर्यंत मी मनाने त्यांच्यासोबत असणार आहे.
यावेळी अमर पाटील, अभिजित पाटील यांच्यासह कार्यक्रमाचे अध्यक्ष बळीराम साठे यांनी महेश माने यांच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव करताना महाराष्ट्रातील आणि देशातील बदलत्या राजकीय स्थितीवर सडेतोड भाष्य केलं. लोकशाहीची हत्या करून हुकुमशाही पद्धतीनं काम करणाऱ्यांना जनतेनं त्यांची जागा दाखवून द्यावी असं आवाहन त्यांनी केलं.
महेशदादांच्या या प्रेमळ स्वभावामुळे फार मोठे जनता इथं उपस्थित आहेत.
त्यांच्या वाढदिवस निमित्त मी लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांचं जे काय राजकीय जीवनामध्ये त्यांचं स्वप्न आहे ते पूर्ण व्हावं आणि निष्ठा निष्ठाचं फळ भेटावं येणाऱ्या काळामध्ये, असं मी त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो आणि त्यांच्या भावी वाटचालीस देखील मनपूर्वक शुभेच्छा देतो.
वाढदिवसाच्या महेशरावांना लाख लाख शुभेच्छा देतो. आपल्या हातून येणाऱ्या काळामध्ये या देशाला, या महाराष्ट्राला, या सोलापूर जिल्ह्याला एक विचाराची शिदोरी छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रामध्ये पेरलेलं स्वराज्य आणि त्या स्वराज्याची खांद्यावरती धुरा घेतलेले शरदचंद्र पवार साहेब यांचा विचार तळागाळापर्यंत पोहोचवून सामान्यातल्या सामान्य कुटुंबातल्या माझ्या मायमाऊलीच्या भाकरीतल्या टोपल्यातल्या भाकरीला, माझ्या मायमाऊलीला त्या ठिकाणी सुख समृद्धीचे दिवस आणण्यासाठी, माणसांचे मेंदू त्या ठिकाणी पक्व करण्यासाठी, उद्याच्या काळामध्ये माझ्या तरुणांच्या उज्ज्वल भविष्यासाठी या सोलापूर जिल्ह्यामध्ये एक आपल्याला क्रांतिकारी पिढी घडवायची आहे. ही क्रांतिकारी पिढी घडवण्यासाठी महेशदादा माने भविष्य काळामध्ये काम करतील आणि ते काम करण्याची ऊर्जा सोलापूरचं ग्रामदैवत सिद्धरामेश्वर आणि आपलं ग्रामदैवत महाराज देतील अशी मी त्यांच्या चरणी व पंढरीच्या पांडुरंगाला नतमस्तक होऊन यांच्या दीर्घ आयुष्य, कर्तृत्वान आयुष्यासाठी मनोकामना मागतो.
कारण महेश माने गेली तीन चार वर्षापासून माझा आणि त्यांचा संपर्क आला. एक अतिशय चलाख, धडपड करणारा, सगळ्याला मदत करणारा, सगळ्यासाठी झटणारा, कुठली गोष्ट न सांगता महेश माने यांना काय करायला सांगायची आवश्यकता नाही, कारण ते ओळखून समजून बरोबर त्या ठिकाणी आपलं काम करत करत असतात. त्याच्यामुळं मला त्यांच्याबद्दल खूप आदर निर्माण झाला. आणि ज्यावेळेस पदाधिकारी आमच्या पक्षाचे निवडायचे त्यावेळी मी पहिल्यांदा त्यांना आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटाचे जिल्हा सरचिटणीस म्हणून त्यांची नेमणूक केली. आणि त्यावेळेपासून माने आणि मी या जिल्ह्यामध्ये पक्ष वाढावा, लोकांमध्ये असलेले गैरसमज दूर व्हावे यासाठी सातत्यानं प्रयत्न करतो, बैठका घेतो.
लोकांना समजून सांगण्याचा प्रयत्न करतो.
दरम्यान या सत्काराबद्दल सर्वांचे तसंच उपस्थित मान्यवरांचे महेश माने यांनी मनापासून आभार मानले. आज काही लोकांमुळे देश बर्बाद होत असून देशाचं संविधान कायदा बदलू पाहणाऱ्या लोकांविरुद्ध वेळीच सावध होऊन देश वाचवण्यासाठी आणि देश एकसंघ ठेवण्यासाठी ज्येष्ठ नेते शरद पवार यांना जनतेनं साथ द्यावी असं आवाहन महेश माने यांनी केलं.
मध्ये ह्या बक्षीबाला शिवून स्पर्श करून सांगितलं होतं की घडलं तर माझ्यातून मी चांगलंच घडवेन, मी माझ्यातून कुणाचं वाईट घडवणार नाही. यामुळं हा सगळा जनसमुदाय, हे सगळे लोक, माझे बंधू भगिनी, माता भगिनी, माझी धर्मपत्नी, माझी आजी, माझी आई, माझे लेकरं, तुम्ही हे सगळे जे माझ्यासोबत जुळून आहात, सगळे माझ्यासोबत जे जुळून आहात, ते केवळ आणि केवळ त्या देवावर ठेवलेल्या श्रद्धेमुळं आणि आतापर्यंत आपल्या नीतिमत्तेमुळं. बिक गए जो राजनीति के बाजार में उनका हमें गम नहीं, बिक गए जो राजनीति के बाजार में उनका हमें गम नहीं. हिंदू हिंदू कह के मुसलमान पे जुल्म ढाए, ये हिंदू धर्म कभी सिखाता नहीं. छत्रपति शिवाजी महाराज का नाम लेकर राजनीति करने वाली मराठा की औलाद नहीं, महाराष्ट्र की औलाद नहीं. तुम्ही शिवाजीची औलाद आहे ही दाखवण्याची वेळ तुमच्यावर आली आणि तुम्ही माझ्या निमंत्रणाला, माझ्या प्रेमाला मान देऊन तुम्ही इथपर्यंत तुम्ही आलाय. आबा आले, काका आले, बाकी सर्व मान्यवर मंडळी आले आणि माझ्या माता भगिनी, माझे ग्रामस्थ इथे येऊन बसले. तुम्ही ऐकून घेतला, दोन तास आम्हाला तुम्ही सहन केला, याबद्दल आपले आभार मानतोय.
यावेळी महेश माने यांच्या वाढदिवसानिमित्त गावातील महिला भगिनींना मान्यवरांच्या हस्ते साड्यांचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी शीतल केत, अंबिका मार्कंडे, सुजाता रुकुमपेठ, रुक्मिणी महाडिक, ज्येष्ठ नेते शिवाजी निकम, माजी सरपंच शंकर यादव, बसवराज बगले, माजी सरपंच कुमार शिंदे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सोलापूर शहर सचिव सादिक मुजावर, सुरेश दोडतले, कुमार बगले, विनोद महाडिक, दत्ता निकम, दिगंबर निकम, दादा माने, ऋषी माने, नागेश पवार, अनिल जाधव, रसूल शेख, रवी किरण इंगळे, सईद तांबोळी, शीलसिद्ध चक्रे, आप्पा निकम, रवी काळे, गौसपाक पठाण, अमोल जाधव, गणेश निकम, शालेय समिती अध्यक्ष राहुल जाधव, ग्रामपंचायत सदस्य भाऊ जाधव, तंटामुक्त अध्यक्ष नाना जाधव यांच्यासह ग्रामस्थांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक पप्पू काळे यांनी केलं, तर आभार मनोज महाडिक यांनी मानले.